खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रास मंजुरी दिल्याबद्दल पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. प्रथमतः पाहुण्यांचे स्वागत खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच दाजीभाऊ पवार यांनी केले. या कार्यक्रमास माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke, Sangram Nana Mane, माजी तालुकाध्यक्ष प्रमोद भारते, सुशांत शेठ पवार, मयुरेश गुळवणी, जयवंत सरगर, दादासाहेब हुबाले व छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ कार्यकर्ते आदी मान्यवर नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा मनोज यादव यांनी घेतला.
असोसिएशन. खानापूर शहरातील डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीनेही नामदार चंद्रकांत दादापूर देवकर सराफा व ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनेही दादांचा सन्मान होतो आहे.
तो सत्कार तुम्ही स्वीकारावा आणि खानापूर तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, आटपाडी तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, कारण जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे आहे आणि जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे असल्यामुळं आम्ही दुसरीकडे कुणाकडे काय करू शकत नाही. पण आम्ही तुमच्या हक्कानं, अधिकारानं आम्ही तुमच्याकडं मागणी करतोय की या खानापूर आणि आटपाडीचा बॅकलॉग कायमचा भरून काढावा आणि तो तुम्ही नक्की काढाल याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. सदाभाऊ खोत वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. सर्व ज्या ज्या लोकांनी हे उपकेंद्र इथं व्हावं या
उद्यानाला, झाडाला पिण्याचं पाणी कसं हवं? तर पिण्याचं पाणी पिणे आणि स्वयंपाक, बाकीचं सगळं पाणी आम्ही वापरलेलं शुद्धीकरण करून त्याची वेगळी पाईपलाईन करायची असते. त्याचे वेगळ्या रंगाचे, पुण्यामध्ये त्याचे निळ्या रंगाचे टँकर पण वेगळे आहेत, गडबडच करायची नाही. तर त्यामुळे मी गोपीचंदला त्या मानाने सदाभाऊ खोत मागण्या करतात, पण ते समृद्ध तालुक्यामध्ये आहेत. त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या ताटावर श्रीखंड आधीच ओढून घेतले, तरी ते मागण्या करतात, त्या मागण्यांचा विचार करू. पण गोपीचंद पडळकर ज्या मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस या विषय मागे पडतील. गोपीचंद पडळकरसारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या हाताशी 40 वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट करायची म्हटली, चळवळ काय करायची म्हटली, तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहेत. पण गोपीचंद पडळकर त्याचं वय विचारत नाही, त्या काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारलं तर तो खरं सांगणार नाही. बरं दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला 22 तर 22 बाबा. त्यामुळे गोपीचंद पडळकरला 30 वर्ष अजून, 40 वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण, खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहेत. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहेत, जे राहिलं आहे ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. 1 महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामा देऊ, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलीचालीत करूया, परंतु तूर्त खानापूर लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, तर मी आठवड्याभरामध्ये 1 रुपये भाडं, आज त्यांच्याकडे चहाला चाललो आहे, 1 रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतील, इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत, मी परवा जतला गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो खानापूरमध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंजींचा इतक्या जवळच आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचं ते इथे करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.